Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संत सावतामाळी यांची 729वी पुण्यतिथी राहुरी तालुक्यामध्ये मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये साजरी करण्यात आली आहे. यावेळी संत सावता महाराजांच्या मूर्तीला सकाळी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री संत सावता महाराजांच्या प्रतिमेच्या संपूर्ण राहुरी शहरामधनं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. वीणा, टाळ, मृदुंग तसेच अनेक भक्तिमय गीतांमध्ये भाविक भक्त रममाण झाले होते. यावेळी हरिभक्तपरायण श्री आदिनाथ महाराज दुशिंग यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. आदिनाथ महाराज यांनी त्यांच्या कीर्तनामध्ये श्री संत सावता महाराज यांचे संपूर्ण जीवनक्रम आणि त्यांनी केलेले अलौकिक भक्ती आणि कर्मयोग यांचे निरनिराळे दाखले देत सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी राहुरी तालुक्याचे माजी आमदार, माजी मंत्री श्री शिवाजीराव कर्डिले तसेच युवा नेते हर्षदादा तनपुरे यांनी संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्त दर्शनाचा लाभ घेतलाय. तसेच मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी भरघोस अशा निधीचे योगदान देण्याचं आश्वासन दिलंय. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संत सावता महाराज ट्रस्टच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. संत सावता महाराज ट्रस्टचे अध्यक्ष श्री सचिन राऊत, सदस्य सतीश फुलसौंदर, राजू काका सिन्नरकर, सचिन मेहत्रे, शुभम धाडगे, बाळासाहेब गिरमे तसेच बंटी सत्रे, दीपक मेहत्रे, वाल्मिक गुलदगड, गोरक्षनाथ सिन्नरकर, दादासाहेब शिरसाट, जीवन गुलदगड, डॉक्टर धनंजय मेहत्रे, प्राध्यापक आसाराम गोरे सर, बबन गुलदगड, सुजित गुलदगड, काभू गुलदगड, मनोज मेहत्रे, पत्रकार राजेंद्र वाडेकर, नगरसेवक अक्षय तनपुरे, आरिफभाई शेख, किशोर राऊत, सौ पौर्णिमा फुलसौंदर, योगिता मेहत्रे, सुजाता मेहत्रे, कल्याणी गुलदगड, सोनाली फुलसौंदर तसेच शीतल राऊत, निकिता राऊत, वनिता राऊत, दीपाली राऊत, सुप्रिया शिंदे, धनश्री राऊत, अनिता भास्कर, शालिनी राऊत तसेच मंजुळाबाई फुलसौंदर तसेच शहरामधील अनेक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. शेवटी संदीप रासकर सर यांनी कार्यक्रमासाठी ज्या ज्ञात आणि अज्ञात व्यक्तींनी सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार मानलेत.
संत शिरोमणी सावता महाराजाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं ज्यांचं आपण आता कीर्तनरूपी ज्ञानदान ऐकलंय, अशा हरिभक्त परायण आदिनाथ महाराज शास्त्री, त्याचबरोबर राहुरीचे युवा नेते हर्षदजी तनपुरे, ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ट्रस्टचे सर्व संचालक आणि आपले सर्व भक्तगण, भाविकगण, बंधू आणि भगिनींनो, आता महाराजांनी मला असं वाटतं की आपला संत सावता महाराजाचं प्रत्यक्ष जीवनपट प्रत्येकाला सांगण्या, प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत महाराजाचा त्या ठिकाणी ज्या काही घटना घडल्यात त्या सुद्धा थोडक्यामध्ये आपण आता त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ऐकण्याचं काम केलं. ही काही पुण्यतिथी नुसती आपली शहरापुरती होत नाही, तर प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं आनंदाने आणि उत्साहाने प्रत्येकजण ही आपण पाहतो का पुण्यतिथी साजरी करण्याचं काम करतो. आणि संत महाराज सावता महाराजाचं आपण कार्य काम ही थोडक्यामध्ये महाराजांनी आपल्याला माहिती आहे का माहिती देण्याचा प्रयत्न केला. आता तरुण कार्यकर्त्यांनी उल्लेख केला का एक आम्ही आता सावता महाराजाच्या मंदिराचा त्या ठिकाणी जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपण करू, 15 दिवसाचं उद्घाटन करू, भूमिपूजन करू. तर जी काय आमच्यावर जबाबदारी टाकसान, जी काय खारीचा वाटा असेल ते आम्ही मात्र पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्याचा त्या ठिकाणी करतो. कारण त्या निमित्ताने कमीत कमी आमचं सुद्धा त्या ठिकाणी काही होईना योगदान आपल्याला राहील, राजकारण म्हणून नाही, परंतु आपल्याला माहिती आहे का आता महाराजांनी थोडक्यामध्ये सांगितलं का आपण आता समाजापेक्षा हिंदू म्हणून प्रत्येकाने एकत्र येण्याची प्रत्यक्ष वेळ आणि संधी आलेली आहे आणि ती आपण आता प्रत्येकाने आचरणामध्ये आणावा एवढीच अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.